नमस्कार श्री स्वामी समर्थ संपत्ती येण्यापूर्वी मांदर देते हे नऊ संकेत नमस्कार मित्रांनो श्रीकृष्णाने सांगितले की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात त्याला प्राणी झाडे वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात ही चिन्हे समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते या त्या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार आहेत या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधीच संकेत मिळत असतात हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो टाळू शकतो मित्रांनो जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार आहे तेव्हा तो ही चिन्हे ओळखून त्याचा अधिक फायदा घेऊ शकतो आज आपण अशा प्राण्यांबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगले वेळेबद्दल आगाऊ सांगतो किंवा आगा अगोदर सांगतो तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते ते संकेत देते प्रत्येक व्यक्तीच्या या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो मांजराकडून को आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊयात एक जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते आपण सर्वांनी ऐकलं आहे की अगोदर अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेने लक्ष लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत तुमचे नशीब बदलणार आहे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धन संपत्तीमध्ये वाढही होईल जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल तुमच्या घरात मांजराचे दूध पिणे ते पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलणार असल्याचे लक्षण आहे तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात याची हे लक्षण आहे दोन जर तुमच्या घरात दोन मानजर एकमेकाशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलून द्या कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ लक्षण आहे मित्रांनो जर तुमच्या घरात मांजर आली आणि भांडायला लागली तर याचा अर्थ काय की लवकरच तुमच्या घरात संकटे येणार आहेत आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्यात भांडणाचे वातावरण देखील असू शकते म्हणून मांजरांना कधीही आपल्या आप भांड घरात भांडण करू देऊ नका जर तुमच्या घरात मांजर भांडण भांडत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे असे तुम्हाला वाटत दिसले तर अशावेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरातील नात्यात दुरावा येऊ शकतो ती जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि त्याच यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर हे अशुभ चिन्ह मानले जाते अशा परिस्थितीत प्रवास करू नये अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे देखील शुभचिन्ह कारण मांजराने तुम्हाला अशीच आधीच सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे अशा परिस्थिती शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलावा प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही तिथे जिथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा एकोणीस श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा असे केल्याने तुम्हाला फायदा होईल असे म्हणतात की जे काही वाईट घडणार होते ते टळेल आणि तुम्ही तुमच्या कानावर सुरक्षितपणे कामावर सुरक्षितपणे जाऊ शकाल आणि तुमच्या ठिकाणी पोहोचू शकाल चार मांजराचे रडणे मित्रांनो ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी शु खूप अशुभ लक्षण मानले जाते त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते अशा वेळी जर मांजर रडायला लागली किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर लगेच तिथून तिचा पाठलाग करा लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही परंतु फक्त तिला घाबरावा आणि पळवून लावा जेव्हा तुम्ही त्याला घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध दुहा आणि तिथून पळ काढा पाच जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे लक्षण आहे कारण ते खूप शुभ मानले जाते घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे जर तुमच्या घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते अशावेळी तुम्हाला त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेदिवस प्रगतीच्या शिडीवर चढाल आणि तुमच्या घरात धनसंपत्ती वाढेल सहा जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते खूप अशुभ लक्षण नाही तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते, ना ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे देखील अतिशय अशुभ मानले जाते जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हकलवून लावा तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिराचा किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता माताभवाने भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे भगवती माता आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर मित्रांनो घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासमवेत घडू शकते त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे सात जर एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाही असे मानले जाते की याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिरात किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर तिला दिवा लावा रसादर्पण करा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा हे तुमच्याकडून वाईट काळ टळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल आठ स्वप्नात मांजर दिसणे हे असहसा शुभचिन्ह मानले जाते जर तुम्हाला एखादी मांजर आरामात किंवा कोणत्याही शांत अवस्थेत बसलेले दिसले किंवा शांत आणि आनंदी दिसले तर हे लक्षण आहे की तुमचे प्रलंबित काम आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडतील तथापि काही गोष्टी अशुभ मानल्या जातात जसे की जर तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजरी भांडताना दिसल्या तर ही चिन्हे चांगली मानली जात नाही परंतु या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणे हे आपल्यासाठी आनंद आणि यशाचे लक्षण आहे नऊ मांजर हा सर्व पक्षी सर्व पक्षी प्राणी आहे तो मांस आणि शाकाहारी दोन्ही खातो मांजरात तुमच्या घरात मासाचा टुकडा टाकला तर ते उंदराचे मांस सोवा अन्य कोणाचे तर अशुभ मानले जाते असे म्हटले जाते की तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडू शकते याचे लक्षण आहे ही एक चेतावणी मानली जाते की आपण सावध राहावे अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्याच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सु सुरक्षेते सुरक्षेसाठी काही उपाय करा असा सल्ला दिला जातो हे लक्षण आहे तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे जेणेकरून तुम्ही कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तयार असाल दहा जर तुम्हाला सकाळी तुमच्या घरात मांजर आली आणि ती येताना दिसली तर ते खूप शुभ मानले जाते हे शुभचिन्ह मानले जाते सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते कधी ते दूध पिते तर कधी काही बिघडवते पण जर पहाटेची एखांदीची मांजर तुमच्या घरात येताना दिसली तर याचा अर्थ देवांनी तुम्हाला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली आहे त्याच्या सभोवतानीच सर्व नकारात्मक ऊर्जा अनायशी होत आहे आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत आहे असल्याचे हे लक्षण आहे हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ मानला जातो म्हणजे तुमचे रखडलेले कामं आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमचे आयुष्य चांगल्या दिशेने पुढे जाईल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा तशी तसे। तसेच अशीच माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा स्वामी समर्थ धन्यवाद